ते पोचली, सिनियर ऑफिसर तिथे पोचले आणि दहा टीमा टीमनी वेगवेगळी डायरेक्शनमध्ये तपास केला, सी सी टी व्ही तपासणी केली आणि वेगवेगळे लोकांना विचारपूस केले आणि दोन ते तीन तासमध्ये तो गुन्हा उघडकीस आणला. तपासामध्ये असं निष्पन्न झाला की बँकचा जे असिस्टंट मॅनेजर आहे त्या मॅनेजर श्री नेपाळे त्यांनीही हा केलेला आहे. ते एकटा बँकमध्ये आला अठराची रात्री, त्यांच्याकडे सर्व प्रकारची की होती, त्या कीचा वापर करून त्यांनी मेन गेट ओपन केला आणि करन्सी करन्सी चेस्ट ओपन केला आणि तिथून तो कॅश घेऊन नागपूरची दिशेमध्ये गेला. नागपूरमध्ये भंडारा पोलीसची टीमनी त्याला अरेस्ट केला. विचारपूस केल्यानंतर त्यांनी सर्व गोष्टीच्या कन्फेशन केलेला आहे. आत्तापर्यंतची तपासमध्ये एक कोटी सात लाखच्या मुद्देमाल जप्त केलेला आहे. इतर मुद्देमाल जप्तीची कारवाई चालू आहे आणि तपासामध्ये असिस्टंट मॅनेजरला अरेस्ट केलेले आहे. इतर कोण कोण लोक सामील आहे याची पुढील तपास चालू आहे. ठीक आहे.
सर हिंदी में ले लें.